हॅलो सर्वांना नमस्कार. हे बघा, आज मी खेकड्याची भाजी करायले. खेकडे आता साफ करायले मी. काय मोठे खेकडे आहे, त्याच्यामुळे हातानं मला निघत नाही, त्याच्यामुळे मी रुचण्यानं फोडून काढायले. ह्याला साफ करायले मी सध्या. हे बघा, हे असं मांद निघतंय, हे मांद असं काढावं लागते बाजूला. ह्या मांद्यात सगळं असते विटॅमिन. खेकडे खायचे फायदे म्हणजे ह्याच्यामध्ये विटॅमिन असतं. टायफॉईड झाल्यानंतर ह्याचा खेकड्यामुळे टायफॉईड लवकरात लवकर बरा होतो. दुसरा गुणधर्म म्हणजे कॅन्सरसुद्धा झालेला माणसाला खेकड्यामुळे कमी होतो. असे बरेच गुणधर्म आहेत त्याच्यामध्ये, म्हणून माणसानं महिन्यातून एकदा दोनदा तरी खेकडे खावेत. मला बी खूप दिवसांनी इच्छा होती खेकडे खायची, कारण मला झाला टायफॉईड, पण खेकडेच मिळत नव्हते. मग आज योग आलाय, खेकडे आणले ते बघा 2 किलो, आणि आज मी खेकड्याची भाजी करायली इतक्या दिवसामध्ये. तुम्ही पण अधूनमधून खेकडे खाण्याचा प्रयत्न करत जावा. पण याला थोडं याची प्रोसिजर करायची म्हणलं की थोडी किचकट असते. स्वच्छ धुवावं लागतं, चांगलं साफसफाई करावी लागते. 2 वर्षाखाली याचा भाव 200-250 होता, परंतु आजकाल कसं झालंय की सगळेच लोक खेकडे खाण्याकडे वळलेत आणि सगळ्याला महत्त्व पटले की खेकड्यामुळे आपल्याला काय फायदा होतो. त्याच्यामुळं आज खेकड्याची किंमत 400 रुपये झाली. आम्ही हे 800 रुपयाचे खेकडे आणले. हॉटेलमध्ये सुद्धा तुम्ही खायला गेलात तर एक ताट 2 खेकडे असा एखादा नांगा 500 रुपयाला ताट, 500-600 रुपयाला ताट आहे.
हे बघा, हे मोठे मोठे नांगे असतात, हे खरं तर ह्याच्यामध्ये जास्त विटॅमिन निघतं. हे लहान मुलांना भाजून सुद्धा खायला देतात. आजारी माणूस जर पडलं तर त्याच्या तोंडाला चव येण्यासाठी, तो समजा त्याला जेवण करा वाटत नाही, तर त्यावेळेस खेकडा भाजून दिला जातो, कारण तोंडाला चव येते आणि माणूस थोडं पोटभर जेवण करते. हे असे त्याचे खोके निघतात. आता कोणी कोणी ह्याच्यामध्ये हरभऱ्याचं पीठ भरून, माल मसाला भरून याच्यामध्ये सुद्धा भरून लोक करतात काय काय, पण मी करत नाही, मी फक्त भाजी करणार आहे. आणि हे बघा, हे आहेत छोट्या नांग्या. याच्यातल्या थोड्या नांग्या मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, कारण ह्याचा रस्सा काढलेला तोच रस्सा जास्त विटॅमिन याच्यामध्ये असतं आणि ते शरीराला पौष्टिक असतं, म्हणून याचा थोडासा रस्सा काढायचा. बघा ना, हा माझा नातू आहे आणि दुसरा एक नातू आहे, यांना सुद्धा खेकडे खूप आवडतात. खेकडे आणल्यापासून माझ्याच अवतीभोवती फिरतात आणि मला भाजून दे म्हणून मला आग्रह करतात. तर त्यांना मी आता थोड्या वेळानं खेकडा भाजून देणार आहे. आणि सध्या मी ही जी नांगे आहेत थोड्या वाटून घेणार आहे त्याच्यामध्ये रस्सा करण्यासाठी.
तुला भाजून आवडतेत का भाजी आवडते खेकड्याची?
भाजून. मला आजी भाजून.
का बरं भाजून आवडतात? का बरं भाजून?
तेच चांगली लागते.
कधीपासून खातोस?
3 वर्ष.
हे बघा, ही नांग्या वाटून घेतल्यात. आता ह्याला धुवून याचा रस्सा काढून घ्यावा लागतो आणि ती भाजी करत असताना त्याच्यामध्ये टाकतात.
हो, मी कसं वाजतो बघ.
कंटिन्यू ठेवायचं तर.
ऐक तर.
कोणतं गाणं वाजवायला अजून?
हे बघा, हे असं चाळून सगळं नांग्या ज्या वाटून घेतल्यात ना त्या नांग्याचा असा चोथा निघतो आणि खूप निबर असतोय, हा खाण्याचा लायक नसतो. हे मला ती दे, चाळणी दे, चाळून घ्यायचा आणि भाजीमध्ये नंतर टाकायचं.
मोठी वाली देऊ का?
हा मोठी वाली दे. आणि इकडे
तारणी वाली यायची.
दे.
हा, मी तीच खाऊ. डोळे ती सगळं खालचा कट्ट्यात जावं.
<laughs> खाली जात नसते रे, चाळणीनं चाळलं की पूर्ण चोतावर राहते.
मग तीच म्हणत होत असं असं करायला पार मध्ये जाईल.
चाळणार का चाळणीनं?
निघाला ना त्याच्यामध्ये वाटून बसायला.
कमीच निघाला चोथा.
कमी हे बघ एवढा आहे की
बघू. बाई
ह्याचंच असते मग खरं महत्व.
माऊ का आहे तिकडं?
तिला काय नाही ओरडायला टाकून आली, दूध देऊन आली आता.
राहू दे ना.
काय
ए वरडायला काय झालं आता? काळ्या मिरच्यात करणार का मोठे भाजी?
मिसळून दोन्ही. हो काय असा चोथा निघतोय, हो काही असा निब्बर, आणि हा निब्बर खाता येत नाही चोथा.
एक मिनिट बघू.
ए वैभव, ती ज्वारीचं पीठ
मला आधी भरून दे भाजून.
हां
ज्वारीचं पीठ भाजून घेते त्याच्यात टाकायला.
आता काय करायला?
याच्यात थोडं ज्वारीचं पीठ भाजून घेते, कारण खेकड्याचा रस्सा हा ठिसूळ होतो भाजी केल्यावर, तो एक मिळून यावा म्हणून थोडं भाजी याला भाजीत घालण्यासाठी ज्वारीचं पीठ भाजून घेते. मग वाटून देते मिक्सरमध्ये, बारक्या भांड्यात वाटून दे थोडं.
आमच्या माऊला पण जरा खाऊ वाटायले, पण तिची तब्येत खराब आहे म्हणून मी तिला खाऊ नाही देऊ शकत.
ए छोट छोट
क्यूट आहे नुसतं,
तू ओरडायस काय ओरडवट,
पण तिची तब्येत खराब आहे, 2 दिवस झालं उलट्या करून गेल्या, म्हणून तिला आम्ही असं नाही खाऊ देऊ शकत दुसरं.
छोटला बघ तोंड.
<laughs> सोड तिला, सोड. हिला पण खायचंय, आता काय करावं, तब्येत खराब आहे, नाही देऊ शकत. लय लय गोड आहे, है की नाही वैभव? सोड तिला, परेशान नको करू.
चांगली बी असली तरी खायला देत नसते सगळी.
होय, पण प्राणी काय पण खातात की. छोटी छोटी ए इकडे बघ. Cute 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 नुसतं. ओ
पकड कुठं गेली ग? दे गं पटकन मला नारळाचं.
हाणीन तुला खनखन.
हो का?
पीठ भाजून घेतलंय भाकरी ज्वारीचं.
काय
ती छोटी ती काय त्या बॉक्समध्ये?
काय तिकडे गेला तिकडे ती नांगी.
ठेका येऊ काय?
इकडे बघ, ही अशा दोन मोठ्या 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 ज्या नांग्या असतात ती लेकरांना भाजून दिलं की चांगलं असते.
गेली रूम मध्ये.
आता आपल्याकडं कोळसा नाही, त्याच्यामुळे मी गॅसवर भाजून द्यायचे.
नको चल. अकरा.
चल गाव चल.
आणि इकडं आईची हेल्प चालू आहे, खोबर खिसून देणं चालू आहे इथं.
I हाय
आणि आमचा वैभव इथं बसल्या बसल्या चिवडा खायला लागला तोपर्यंत वाट बघत बघत.
I I हाय करते.
खूप वाट बघायला लागलाय. इथंच बसलाय खेकडे आणल्यापासून किचनमध्येच आईच्या अवतीभोवती.
तोंड खायला तोंड खेकड्याची.
असं ठेवू का?
आई
तेच
वैभव छोटी वाटी घे रे एक. तेव्हा त्या कुठले पाणी पाहिलं घे बरं तिला जरा.
हे हे.
तेच तुला भांडण घालतात पुन्हा
बस.
खराब ते.
मामा, छोटू तिकडे जाऊ लागले.
ते भाजले कसं समजावं आपण?
कळतंय ते आम्हाला.
अरे, ह्याच्यात किती का हे दिसायला, ह्याच्यात किती हे दिसायला.
पलीकडनं पण भाजायचं ना, तेव्हा तुम्ही पकडलं तिथून.
आता खरं तर गॅसवर भाजून खात नाही तर आता काय करणार नाही.
वर आहे की वर करायचं तो
वरी कुठं?
थांबा.
हे मोठा नांगा.
भाजलेला
हा, खेकडे मोठे आहेत काळ्या पाटीचे, त्याच्यामुळे नांगे मोठे मोठे निघालेत. हे भाजून दिले आता मी बारक्या लेकरांना खायला.
यो भाजलेला कांदा आहे. काय काय नांगा
नांगा
नांगा.
कांदा.
कांदा.
जे खात नाही तर त्यांनी सुद्धा खेकडे खायला शिकावं, चांगले असते.
आहे ती का तर गळायले खालून.
अयो,
ते त्याच्या तोंडातलं विष निघते बाबू.
वास तो फेस निघाला गे.
शिवाय तोंड तर तो तिथे गेला, गेले की तो तिकडे तोंड.
हे तोंड होतं काय?
नाही, एक
हा काय
नाही, खालचं मांड होत आणि वरून तोंड होत. पाडलाले पाडला.
तिकडनं पण भाजा नाही, इकडे पकडून.
रेकॉर्ड करायला लाज वाटत नाही.
नाही नाही,
आमच्या खेकड्यानं पाजले.
त्यांचे रेकॉर्ड.
ते कट करा आता.
काय केलं बाबू खेकड्यानं?
पाडलंय.
इकडं आई भाजले काय?
भाजले.
ते कसं खाऊ आपण?
तुझ्या कसं निघायचं?
ते फेस निघाला ना.
तू खायलीस?
फोडून खायचं.
ए, तू खायलीस?
नाही बाई, त्याला धुवून घेतलो खायला.
हा, परत धुवून घेतले त्याच्यानंतर.
वैभवला तर कंट्रोलच होईना. थांब की सगळे भाजू दे की जरा.
आणले म्हणजे तुम्ही.
फक्त हे पाण्यातलं आहे.
हो का, हो का, हो काय असं निघतंय मध्ये.
तो तुला खाय खाय आधी.
खेकडी.
खेकडे नाही, खेकडी.
मला ह्या आधी लय आवडायचं पण आता आवडणार.
केकडी खायची का केकडी?
काय माहिती आता आता काहीच खावट ना मला नॉनव्हेज.
गरम, अरे गरम आहे.
मला अरे मला कोण देगा?
काय बाबा यशू, काय म्हणलंस यशू?
मला कोण देगा बोलायला तुला?
मुझे कोण देगा?
<laughs> कोण शिकवलं तुला?
तू.
खा वैभव यशू खा. कसं आहे?
मायो छोट भूत,
मस्त आहे.
छोट भूत आहे माझं.
हे खाऊ, हे चाटून काढू तुझी.
आहा, काय ते?
हे काढून खाता ह्याच्यातलं. वल्ल केलंय काय लय ढिल्लं केलंय.
नाही युची.
हे ढिल्लं केलंय, हे काढून खाता ह्याच्यातलं.
ए चावल
यशू
एकच म्हणले.
आधी ना.
द्यायले ना यशू, थांब ना.
हेलो गाइस, स्कूल से आया तो होमवर्क कंप्लीट किया और मैं केकड़ा खा रहा हूँ और मैं नाई आई बना रहा है केकड़ा और मैं खा रहा था
खेकडा मैं खा रहा हूँ.
माझं.
और केकड़ा बन रहा है.
ये ओके.
होमवर्क कंप्लीट किया. तू तू
सोंदे एकदा खाऊन बघ ना.
छान वाटते.
नको.
असं आहे का?
वैभव, मी तुला हे करून दिला तर तू खा की.
हा.
तू खा की आता, हे काढून दिले मी.
जा की मग.
शेमूळ खा शेमूळ.
आहे मला मला कोण दे करायचं
यशला द्या.
मुझको कौन, मुझको कौन देगा बोल.
घे.
सोनू छोटू आलं, सोनू छोटू आलं.
हो का वैभव? हां, तेही बघून खा.
हाय.
हो,
दुसरं कुठे गेलं ते मागं? वरीच होतं की.
तुम्ही काढून काढून खा आता, मला कोणी द्यायची.
कुठं आलं का?
दाबलं की चालू.
आहे. तुम्ही खातो कसा खेकडा?
भाजीला लागणारी सामग्री सांगताल का मॅडम?
आ तुम्ही खेकडा खातो?
मी जास्त सामान टाकत नाही खेकड्याला, कारण खेकड्याची ओरिजिनल चव जाती. त्याच्यामुळं खेकड्याला कमीत कमी सामान टाकावं.
बर, हा, व्हेरी गुड.
Very good.
अजून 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 बोला.
लय मस्त आहे ते.
हॅलो गाइस, हॅलो गाइस पता
तुला हे चुडा करायला कुठे आहे कढीपत्ता?
कढीपत्ता आहे.
कढीपत्ता, कोथिंबीर.
आणता येईल.
कुठं का मम्मीला?
डरतोस का मम्मीला?
त्यांना जायला तिकट चालले का मग?
एकदमच आले की.
मग का भूत आहे का घरातलं कुठं कोण बी एकदम आलं? ए पकडू नको रे.
हा,
तुम्ही झालं वाटतं.
मी पण येऊ उद्या.
मी उद्या जातो पुण्याला.
तू पुण्याला कुणाकडे जाणार आहेस?
मी बस मध्ये जातो का?
रिया रिया. बटाबटे.
पुण्याला कोण राहते?
या.
ये अजून
आतू.
तू बस.
आत्तो.
कोणती आत तू?
घेतील आतू.
ते करायचं करायची.
यशू, पुण्याला कोण राहते?
अत्तू.
कोणती आत्तू?
पुण्याचं बोलायला अत्तू.
कोणती आत्तू? आई सांगितलं असतं का?
तिने गेलीस धूळ लगेच गेली तिकडं.
हा.
हा फटवाले.
तेल एकदम कडक तापलं होतं, तेलामध्ये कडक फोडणी दिलेली आहे.
आणि मीठ टाकले आता, म्हणजे मिठामुळे विजरतंय लवकर.
फक्त टमाटर आणि जिरे टाकलं का?
नाही,
काहीच नाही, फक्त टमाट्याची फोडणी दिली आहे ना.
दादा मला हो.
आणि मीठ टाकले, टमाटर लवकर विजरतंय म्हणून.
टमाट्याला जर पटकन विरघळायचं असेल भाजी करताना तर त्याच्यावर ना मीठ टाकायचं, म्हणजे पटकन स्मॅश होते, मऊ होते एकदम.
आता मग My God.
बस तेवढं.
काय करायलास?
खाना. संदू संदू तू कर.
मग
आज हात तुला का कराई?
ए वैभव, तुला कोथिंबीर आणता येईल का?
त्याला फक्त
कुत्तेवर दादा, कुत्तेवर आणला.
तिकडे जाऊन कोथिंबीर
आधी कोथिंबीर कढीपत्ता घेते, नंतर पुन्हा ते चुरायचं.
येता येताच आणायचं, तिकडं जायचं, कोथिंबीर आणि कढीपत्ता घ्यायचा.
आधी कढीपत्ता कोथिंबीर आधी त्याला चुरमुरे म्हणजे ते हे बी चुरमुरे माहिती ते टाकायचे
किती येतं
भैया नेले भैया चुरमुरे
आता खोबरं टाकले.
इथे?
ते बघू ना ती हे बघा, त्या पण चुरमुरे. हे कोणते चुरमुरे ते? हे वेगळे चुरमुरे बाई.
खोबऱ्याला थोडं लालसर ब्राऊन कलर येईपर्यंत थोडं भाजून घ्यायचं, म्हणजे चव छान येते.
ये क्या खा रहा है तू?
क्या?
ते खेकडे की टांग खा रहा है तू?
आज तू खोटं बोलतेस.
कांदा वगैरे काय लागत नाही का ह्याला?
मी टाकत नाही, मसाला लागते.
ऐकलं का? कांदा टाकल्यावर भाजी मशाळ लागते, म्हणून कांदा नो कांदा.
नाही टाकणारे टाकतात ग,
पण त्याच्याने मशाळ होते ना.
टाकणारे आवडत ना कुणा कुणाला टाकतात.
बरं, ज्याला आवडते त्यांना टाकून खावा, पण ज्यांना मशाळ पण आवडत नाही भाजीमध्ये, एकदम तिखट छान असं रसरशीत भाजी आवडत असेल त्यांनी फक्त टमाटर आणि खोबरं ह्या दोन गोष्टी टाका. आणि मस्त लाल मिरचू का तिखट मिरचू आई?
दोन्ही मिसळून टाकते थोडं थोडं.
दोन्ही मी पण मिसळून टाकते कुठल्या पण भाजीमध्ये, छान लागते.
खोटं बोलतेस ना
ऐ भाजून खाते ते.
तू, खोटं बोल.
आता लाल मिरचू टाकायला,
लाल मिरचू 1 चम्मच, तिखट मिरचू,
तिखट मिरची
अच्छा लाल मिरचू 2 चम्मच,
2 चम्मच.
तिखट मिरचू,
लाल हे काळं मिरचू,
काळा मिरचू किती, 1 चम्मच का?
काळा मिरचू 1 चमच्याने थोडं टाकले.
1 ते 1.5 चम्मच. पप्पाला आमच्या लय तिखट लागते, असं झणझणीत नाकातनं डोळ्यातनं तोंडातनं सगळीकडे असं पाणी पाणी आवडते पप्पाला आमच्या, असं एवढं तिखट झणझणीत आवडते.
हा जाते हैं.
अशा सपक भाज्या तर आम्हाला आवडतच नाहीत अजिबात, तिखट झणझणीत.
सो देते हैं पप्पा.
तुम्हाला कसल्या भाज्या आवडतात कमेंट करून सांगा.
आणि आता ह्याच्यामध्ये मी खेकडे टाकायले,
बता बता. My God, क्या करूँ गया? क्या करूँ? My God, my God, oh my God.
कारण ही मसाला ह्याला लागलं की थोडी चव लागते जरा.
अच्छा, फ्राय करायला होय तुम्ही का पातळ?
नाही पातळच करायले, पण थोडं ह्याला मसाल्यामध्ये थोडं खारीवरी करायचं असं. आता प्रत्येकाची वेगवेगळी करण्याची पद्धत आहे.
आई
ए गप गप मोडता ते, ठेव ठेव ठेव, राहू दे राहू दे राहू दे राहू दे, त्याला हात लावू नको.
Lori, lori, lori,
जितक्या भाषा तितक्या पद्धती. जशी भाषा सगळ्यांची वेगवेगळी असते तशी भाज्या करायची पद्धत सुद्धा सगळ्यांची वेगवेगळी असते. तर ही एक साधी सोपी पद्धत आणि मग झणझणीत छान चव येईल अशी लातूरची आमच्या. पीठ कसं टाकायचं
टाकते ते आता. हे खेकड्याचं म्हणजे नांगे आपण हे करून घेतले ना ग्राइंड करून, तर हे त्याचं पाणी.
I, O,
थांब थोडं दाखव का की गरम पाण्याचं थोडं ह्याच्यात पिठामध्ये टाकून टाकलं की आळून येते,
दाखवले काय येते.
मिळून येते भाजी.
आता भाजीला उकळी आली आहे मस्त. आता.